नेर तालुका काँग्रेस कमिटी वतीने नेर येथील निर्मल बन्सी लॉन सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिक ठाकरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव व मुख्य प्रवक्ता अतुल लोढे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ता प्रवीण देशमुख, यवतमाळ जिल्हा परिषद माजी अध्यक्ष राहुल ठाकरे, बी पी आडे, अशोक बाबडे, रत्ना मिसडे, ज्योती अथिलकर, सविता मते, दिलीप तिमाणे, राजू माहुरे, देविदास वाघमारे, बापू रंगारी, जाफर खान, अनिल जवळगावकर, विलास बोनकिल्ले, दत्तात्रय बिजवे, किरण काळे व अन्य मान्यवर मंचावर मोठ्या प्रमाणात विराजमान होते. अध्यक्षाच्या शुभ हस्ते पाहुण्यांचे उपस्थितीत राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन, माला अर्पण करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अध्यक्षीय भाषणात माणिक ठाकरे असे म्हणाले की, गेल्या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये बकाल आणि भकास झालेल्या मतदारसंघाला जुने वैभव व मतदारसंघाचे सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा पाठीशी कार्यकर्त्यांनी भक्कमपणे उभे राहावे, कमिशनखोरी व टक्केवारीचे समूळ उच्चाटन करावे असे कार्यकर्त्यांना आवाहन केले. काही कार्यकर्त्यांनी पालकमंत्र्यांकडून मतदारसंघात वाटत असलेल्या किटमध्ये असलेल्या मिठावर वक्तव्य करताना असे म्हणाले की, किटमधील सगळंच खा, पण मीठ खाऊ नका, कारण मीठ खाल्ले तर मिठाला जागा लागेल, असाही उल्लेख करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविक नेर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनायक भेडे, सूत्रसंचालन अनिल चव्हाण, आभार प्रदर्शन बाशिद खान यांनी केले. यावेळी काँग्रेस पक्षाचे अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Navnath Daroi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.